जे खालचा उचला ते ना ते मुळमत जाणार.
हो, थांबा, होम झालेला आहे ऑलरेडी.
ही नवीन बिल्डिंग धूळ खात पडलेली आहे. ही एवढी मोठी प्रशस्त वास्तू जी जनते इंग्लिशमध्ये कन्नडमध्ये आहे सगळे बोर्ड.
लिफ्ट व्यवस्था.
सुंदर आहे की हॉल चांगलं केलं, छान आहे.
सिस्टीम चांगली आहे गं.
थांबा, इकडे या तुम्ही आणतो.
येऊन बघून सगळं तयारी सुरू केलेली. पाच तारखेला आम्हाला म्हणजे सरांनाच फोन आला ते असं असं आहे, मी पर्सनल येऊन ओपन करणार आहे. आणि इकडचेच ऑपरेशन झालं ना वॉर्ड.
थोडं मोठी
इकडं ड्रेस चेंजिंग रूम, आपल्या ड्रेस चेंज करूनच आत जायचं. हे ऑपरेशन एक नंबर वन, नंबर टू, दोन मध्ये ते सगळे स्टराईल केलेले ठे- डबे ठेवायला.
होय.
हां, बरेच मोठे आहेत ते. अनास्थेशिया मशीन वगैरे आलेले आहेत, म्हणजे टेम्पररी लाईट्स, करंट वगैरे.
दोन ऑपरेशन थिएटर आहे.
हो, दोन ऑपरेशन.
हो हो.
इकडं काय तर इकडं ते ऑपरेशन झालेलं डायरेक्ट बाहेर जाऊ शकत नाही आपण. इकडनं येऊन पेशंटला बघून जाऊन टाकायचे असं.
इन्फेक्शनचा आहे.
हां हां, म्हणजे ते मेन एरियामध्ये जायचं नाही. हां.
आता ऑपरेशन थिएटर कसं सगळे तसं बसणार आहे. हे बाहेरच्या बाळाला म्हणजे बाहेरचे आणि हॉस्पिटलच्या डिलिव्हरीचे बाळ मिक्स करायचं नाही, सेपरेट. बरेच मोठे आहे. आम्ही उद्या म्हणजे ॲडजस्ट करून आणि दोन चार दोन चार वाढू शकतो. तसं करू शकतो.
आज महाराष्ट्र एकीकरण समितीच्या शिष्टमंडळाने गोपाळराव देसाई महाराष्ट्र एकीकरण समितीचे अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली खानापूर तालुक्यातील ही नवनिर्वाचित हॉस्पिटलचं पाहणी करण्यासाठी आम्ही आज दौरा केला. तर यामध्ये सर्वप्रथम मला या खानापूर सरकारी हॉस्पिटलचे पदाधिकारी नारायण डॉक्टर यांचं अभिनंदन करावं लागणार. त्याचबरोबर किरसन्नवर सर यांचं पण अभिनंदन करतो की त्यांनी त्यांच्या संकल्पनेतून हे एक सुंदर असं हॉस्पिटल तयार करण्यात आलेलं आहे. गेले दीड वर्ष झालेलं आहे हे हॉस्पिटल बांधून ही इमारत पूर्ण सज्ज आहे आणि दीड वर्षापासून ह्या राष्ट्रीय पक्षांच्या नेते मंडळींच्या श्रेयवादासाठी हे हॉस्पिटल जनतेसाठी अजून उघडं केलेलं नाही आहे. आज आम्ही आतले सगळी पाहणी करताना आम्हाला जाणवलं की या हॉस्पिटलमध्ये खूप चांगल्या रीती प्लॅनिंग करून या पुढच्या बाळंतिणींसाठी खास करून साठ बेडचं हे हॉस्पिटल तयार करण्यात आलेलं आहे. बेळगावला सुद्धा बेळगावमधल्या सुद्धा सरकारी दवाखान्याला लाजवेल अशी इतकी सुसज्ज अशी ही इमारत तयार करून सुद्धा गेल्या दीड वर्ष फक्त श्रेयवादातून की मोठा की खूप मोठा ह्या राष्ट्रीय पक्षाच्या नेते मंडळींच्या किंवा लोकप्रतिनिधींनी हे हॉस्पिटल जनतेसाठी अजून खुलं केलेलं नाही. खरं सांगायचं तर हे हॉस्पिटल ह्या जनतेच्या पैशातून तयार झालेलं आहे आणि हे लोकप्रतिनिधी असो किंवा राष्ट्र हे सरकारी पदाधिकारी किंवा प्रशासकीय अधिकारी असोत यांनी कोणत्या कारणास्तव याचं उद्घाटन अजून प्रलंबित केलेलं आहे याचे कोणाला थांग पत्ता नाही आहे. इथे मला समजलेलं आहे की ह्या हॉस्पिटलमध्ये बरेचसे टेंडर्स अजून पेंडिंग आहेत. हे टेंडर्स अजून काढले जात नाही आहेत किंवा त्या टेंडर्सची प्रक्रिया लवकर राबवली जात नाही आहे, त्यामुळे ह्या हॉस्पिटल असंच बंद पडलेलं आहे. त्याचबरोबर आम्ही आत बघितलं असताना हे बंद ठेवल्यामुळे बरीचशी धूळ पडलेली आहे सगळ्या उपकरणांवरती, जे बेड येऊन पडलेले आहेत पण त्याचा वापर केला नसल्यामुळे हे हॉस्पिटल धूळ खात पडल्यासारखं आहे. आतमध्ये दुर्गंधी आता माजू लागलेली आहे. त्याच्यासाठी मला सर्व राष्ट्रीय पक्षाच्या लोकप्रतिनिधी असो किंवा प्रशासकीय अधिकारी असो यांना विनंती करायची आहे की लवकरात लवकर या हॉस्पिटलचं उद्घाटन करण्यात यावं आणि हे जनतेसाठी उघडं करण्यात यावं, नाहीतर जनतेच्या वतीने आम्हाला इथं आंदोलन छेडून हे हॉस्पिटल उघडं करण्याची उघडण्याची पाळी आमच्यावरती आणून देऊ नये एवढी मी तुम्हाला विनंती करतो. यासाठी आम्ही महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने पालकमंत्र्यांची सुद्धा भेट घेऊन आम्ही त्यांनाही निवेदन देणार आहे की जनतेच्या हितासाठी, बाळंतणींच्या हितासाठी हे आणि बालकल्याण मंत्र्यांची सुद्धा आम्ही भेट घेणार आहे. हे हॉस्पिटल लवकरात लवकर उद्घाटन करून सगळ्यांसाठी खुलं करण्यात यावं एवढी विनंती आम्ही करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच ताज्या घडामोडींसाठी बेळगाव वार्ता न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.